समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
या जगात सर्वात पवित्र, वजनदार आणि प्रभावशाली काय असेल तर ती म्हणजे आई. आई एवढं अफाट प्रेम करणारं व्यक्तिमत्व शोधूनही सापडणार नसल्याचं मत हरिभक्त पारायण स्वानंद महाराज यांनी केलंय. म्हसोबाचा मळा वडूज तालुका खटाव येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश गोडसे आणि रमेश गोडसे यांच्या मातोश्री कैलासवासी सोनाबाई भगवानराव गोडसे यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमास खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रताप गोडसे, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, नगरसेविका शोभा वायदंडे, राधिका गोडसे, नगरसेवक सचिन माळी, येरळा परिवार अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, नाथ फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर महेश माने, निवृत्त P S I Nandkumar Phadtare, Anil Godse, doctor Santosh Godse, Tanajibapu Vaydande, Sachin Bote आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना स्वानंद महाराज म्हणाले की महाराष्ट्रात जन्माला आलाच आहे तर मग ज्ञानेश्वरी आणि गाथा वाचल्याशिवाय आणि पांडुरंगांची वारी केल्याशिवाय मरायचं नाही. ज्या स्त्री आणि पुरुष व्यक्तिमत्वावर भगवान परमात्माचा दृढ विश्वास आहे त्यांनाच मातृत्व आणि पितृत्व प्राप्त होते. उपस्थितांचं स्वागत मुरलीधर गोडसे, सुरेश गोडसे, रमेश गोडसे यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर आभार बाळासो पाटील यांनी मानले. कार्यक्रमास Shivajirao Godse, Chandrakant Kale, Chandrakant Godse, Rambhau Patil, M R Godse, R N Ghadge, doctor Prashant Deshmukh, Deepak Godse, Ranjit Godse, Pramod Godse, Ramesh Godse, Vilas Khuspe, Vishal Godse, Sachin Godse, Abhijit Godse, Balaso Godse, Jaysingh Godse, Mansingh Godse, Sambhaji Godse, Vijay Godse, Bharat Godse, Nilesh Godse, Sunil Bagal, Bhaskar Bagal, Mangal Bote, Bibitai Shinde, Rajshri Phadtare, Suman Jagdale आदींसह गोडसे परिवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मातृशक्तीचा श्राद्ध सोहळा आहे, आईचा श्राद्ध सोहळा आहे. या जगात सर्वात पवित्र, सर्वात वजनदार, सर्वात प्रभावशाली शब्द कोणता असेल तर त्या शब्दाचं नाव आहे आई. काय नाव आहे? आई. भगवान श्री ज्ञानोबरायांना आपण माऊली बोलतो. काय बोलतो? माऊली बोलतो, आई बोलतो, माई बोलतो, ज्ञानाबाई बोलतो, ज्ञानाई बोलतो. शास्त्रामध्ये चार प्रकारचे माऊली आहेत. देव माऊली, गुरु माऊली, संत माऊली आणि श्रुती माऊली.
देवाला माऊली म्हटलेले, गुरूंना माऊली म्हटले. चला ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायात चला. वैकुंठवासी प्राचार्य मामासाहेब दांडेकर असे बोलायचे, महाराष्ट्रात जन्माला आला मग ज्ञानेश्वरी आणि गाथा वाचल्याशिवाय मरायचं. इथं जन्माला आला मग पांडुरंगाची वारी केल्याशिवाय मरायचं नाही. हो, भगवान श्री ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायात आपल्या गुरूंना माऊली बोलतात. म्हणून साधका तू माऊली. नामदेवरायांना सांगितलं, ज्ञान
ज्ञानराज माझे योग्याची मारुती.
यो व्यक्तींवरती भगवान परमात्म्याचा दृढ विश्वास आहे, त्यांनाच भगवंत मातृत्वाचं आणि पितृत्वाचं सुख बहाल करत असतो. देव कोणालाही मातृत्वाचं आणि पितृत्वाचं सुख बहाल करायला मोकळा नाही. ज्या स्त्रीवर आणि ज्या पुरुषावर भगवंताचा प्रचंड विश्वास आहे त्यांनाच भगवंत मातृत्वाचं आणि पितृत्वाचं सुख बहाल करतो, अन्यथा भगवंत मातृत्वाचं पितृत्वाचं सुख बहाल करत नाही. पहा ना, गाईचं असतं ते वासरू, गाईचं काय असतं? मेंढीचं काय असतं? कुकरू. म्हैशीचं असतं ते रेडकू, घोडीचं असतं ते शिंगरू आणि माय माऊलीचं असतं ते लेकरू. बर का, वासरू, कुकरू, लेकरू, शिंगरू, शेवटी काय आलाय? रू आलाय. आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो, यातला एकही शब्द महाराष्ट्रातला नाही, हे सगळे शब्द महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत. तुम्ही तपासून पहा शब्दकोशात, ह्यातले काही शब्द महाराष्ट्रात आले, त्यातला लेकरू शब्द फार मवाळ आहे. पहा ना, एखाद्या रडणाऱ्या बाळाला तुम्ही खाऊ द्या, मोबाईल द्या, फिरायला न्या, पण ते रडणारं बाळ केवळ आपल्या आईचा हट्ट धरतं, मला माझ्या आईकडे जायचंय. ते रडणारं बाळ इतर माई माऊलीचा स्पर्श सुद्धा सहन करत सारखं आनंदाच्या आणि सुखाच्या राशीवर बसायचं असेल तर नाटामध्ये प्रमाण आलं शरीर.
हे तुकाराम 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 हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. चला अवधूत महाराज या. या विठ्ठल बाबा या.
जय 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 विठ्ठल वेडे वाकुरे करा जवाब
माझे उच्चारिला अधिकार म्याला.
जवाब
श्री ज्ञानेश्वरा राखा पाया पै
महाराज लेकुराचे हित वाहे मावोले
ऐसी कळवळ्याचे जाते करेला भावे ना प्रीते.
कोटी भार वाहे जाते सर्व वाहे जाये.
ऐसी कळवळ्याचे जाते करेला भावे ना प्रीते.
तुका
कळवळ्याचे जाते करेला भावे ना प्रीते. कुंडली विठ्ठल श्री ज्ञानदेव.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.